आता छत्रपती शिवाजी महाराज हे युग पुरुष आहेत ते आमचे आराध्य दैवत आहेत भैरवी तुम तू म्हणारी अर्धानी पाण्याची अजून बिचली चमचमणारी अरे महाराज अठरा पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली कधी भेदभाव केला नाही तशाच प्रकारे हे राज्य देखील शेवटच्या माणसाचा त्या ठिकाणी विचार करत प्रत्येकाच्या उत्थानाकरता काम करेल हा विश्वास मी व्यक्त करतो पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो त्यांचे आशीर्वाद घेतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो विशेषतः सांस्कृतिक खात्याचं विशेष अभिनंदन या निमित्ताने करतो